तोंडात टाकताच विरघळणारे मऊसूत असे ravyache Ladoo. आज आपण बिना पाकातले महिनाभर टिकणारे rava laddu पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी वैशाली तुम्हा सर्वांचं आपल्या माऊलीज किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे rava laddu तुम्ही बघू शकतात, मस्त असे खव्यासारखे मऊसूत पण खाताना तितकेच खुसखुशीत आणि दाणेदार लागतात. अगदी सोप्या पद्धतीने तुपाच्या योग्य प्रमाणात न रेलणारे न बसणारे rava laddu न बिघडता कसे बनवायचे हे पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. यामध्ये बऱ्याच टिप्स आणि ट्रिक्स सांगितले आहे, ज्यामुळे तुमचे सुद्धा लाडू असे मस्त खव्याप्रमाणे मऊसूत आणि दाणेदार होतील. सुरुवात करूया आजच्या आपल्या या रेसिपीला. rava laddu बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहून घेऊ. इथे मी बारीक रवा घेतला आहे, याला 0 नंबरचा रवा सुद्धा म्हटलं जातं. तुम्हाला जवळून दाखवते. तर रव्याचे लाडू बनवण्यासाठी इतका बारीक रवा वापरायचा, त्यामुळे लाडू खरंच चवीला अप्रतिम लागतात. आता कोणतीही वाटी किंवा मेजरिंग कप घ्या आणि त्याच वाटीने किंवा कपने सर्व साहित्य मोजून घ्या. इथे मी 2 कप इतका हा बारीक रवा घेतला आहे आणि याच कपने 1 कप भरून मी पिठी साखर घेतली आहे. तर 2 कप रव्यासाठी 1 कप पिठी साखर अगदी योग्य प्रमाण आहे. त्यानंतर इथे आपण थोडेसे चारुळे घेतले आहेत, मनुके घेतले आहेत आणि इथे मी तूप घेतलं आहे. तर तूप आपण अर्धी वाटीच घेतलं आहे किंवा अर्धा कप तूप आपल्याला घ्यायचं आहे. तूप घेताना घट्ट तूप घ्यायचं नाही, तर थोडंसं पातळ तूपच घ्यायचं. जास्त तूप झालं तर लाडू बिघडू शकतात. त्यानंतर इथे आपण घेतली आहे वेलची पावडर. तर आपल्याला यामध्ये अर्धा चमचाच वेलची पावडर घालायची आहे. तर इथे आता आपण रवा भाजायला घेणार आहोत. त्यासाठी कधीही जाड कढईचा वापर करायचा, म्हणजे रवा छान एकसारखा भाजला जातो आणि खाली अजिबात लागत नाही. आपण जे अर्धा कप तूप घेतलं होतं त्यामधलं अर्ध तूप आत्ता आपण इथे घालणार आहोत. उरलेलं जे तूप आहे ते पुढे आपण थोडं थोडं करून वापरणार आहोत. तर इथे तूप गरम झालं आहे. आता यामध्ये रवा घालून घेऊ आणि रवा आपल्याला मंद आचेवर छान खमंग असा भाजायचा आहे. रव्याचे लाडू करताना कधीही रवा मोठ्या आचेवर किंवा मध्यम आचेवर भाजायचा नाही. गॅसची जी आच आहे ती तुम्हाला अगदी लो ठेवायची आहे. मी गॅस चालू करण्याच्या दिशेला जी एकदम मंद आच होते त्यावर रवा भाजून घेते. अशा प्रकारे जेव्हा आपण रवा भाजून घेतो ना, तेव्हा लाडू खरंच छान खुसखुशीत आणि दाणेदार होतात आणि रवा सुद्धा चांगला एकसारखा भाजला जातो. जर रवा आपण खूप लवकर किंवा मोठ्या आचेवर मध्यम आचेवर भाजला तर लाडू खाण्यासाठी चांगले अजिबात लागत नाही आणि रवा थोडा कच्चा राहतो. तर इथे 5 मिनिटं झाले आहेत. आता जे तूप आहे त्यामधलं 2 चमचे तूप इथे मी घेणार आहेत आणि जे उरलेलं तूप आहे याचा वापर आपण सर्वात शेवटी करणार आहोत. तर आता आपण इथे रवा अजून थोडासा भाजून घेऊ. मला रवा भाजण्यासाठी किती वेळ लागला हे तुम्हाला पुढे मी सांगेन आणि रवा भाजल्यावर आपल्याला तो कसा दिसतो ते सुद्धा पुढे तुम्हाला मी सांगेन. तर आता आपण इथून पुढे अजून रवा थोडासा भाजून घेऊ.
तर इथे आता बरोबर 10 मिनिटं झाले आहेत आणि तुम्ही रंग पाहू शकतात की रव्याचा रंग हा सुरुवातीपेक्षा थोडा बदलला आहे, पण हवा तसा अजून याला रंग आला नाही. तर इथून पुढे अजून मी 7 ते 8 मिनिटं रवा भाजून घेणार आहे. रवा भाजताना अजिबात घाई करू नका, जितकं जमेल तितकं मंद आचेवर रवा छान खमंग भाजून घ्या. रवा भाजला की नाही हे कसं ओळखायचं, तर त्याचा जो रंग आहे हा छान बदामी होतो, त्यानंतर खमंग असा मस्त सुवास घरात दरवळतो आणि रवा हा आपण जेव्हा भाजतो ना तेव्हा तो अगदी आपल्याला शेवटी हलका जाणवतो, म्हणजे समजायचं आपला रवा छान भाजला आहे. तर इथे पाहू शकतात रवा भाजायच्या आधीचा रंग आणि भाजल्यानंतरचा रंग. तर आपला रवा बदामी रंगावर मस्त असा भाजून झाला आहे. इथे मी गॅस आता बंद करून घेणार आहे. मला रवा भाजायला बरोबर 18 मिनिटं लागले, तुम्हाला एक 2-3 मिनिटं जास्त सुद्धा लागू शकतात. फक्त मंद आचेवर रवा भाजून घ्यायचा. तर इथे गॅस बंद केला आहे. आता इथे आपली जी कढई आहे ती खूप जास्त गरम आहे, तर आपण रवा असाच यामध्ये ठेवायचा नाही. इथून पुढे अजून 2 ते 3 मिनिटं रवा असा हलवून घ्यायचा, म्हणजे तो खाली लागला जाणार नाही आणि अजून तो छान एकसारखा भाजला जातो. तर 2-3 मिनिटं झाल्यानंतर आता यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पावडर घातली आहे. रव्यामध्ये छान मिसळून घ्यायची. त्यानंतर जी साखर आपण घेतली होती पिठी साखर ती घातली आहे. इथे 1 कप पिठी साखर अगदी योग्य प्रमाण आहे रव्याच्या लाडूसाठी. तर हे मी जे मेजरमेंट दिलं आहे हे वाटीचं दिलं आहे. जर तुम्हाला वजनी मेजरमेंट हवं असेल तर ते खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलं आहे की अर्धा किलोच्या प्रमाणात किती तुम्हाला रवा किंवा साखर वगैरे घ्यायची आहे. तर इथे आता सर्व छान एकजीव करून घ्यायचं. आता मी इथे गॅस बंदच ठेवला आहे आणि बंद गॅसवरच हा रवा फक्त मी भाजून घेते. आता इथे आपण काय करणार आहोत की जे उरलेलं तूप आहे ते यामध्ये घालायचं, कारण कढई बऱ्यापैकी गरम आहे, त्यामुळे थोडंसं जे तूप शिल्लक होतं ते मी आता घातलं आहे आणि रव्यामध्ये व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं. आता इथे आपण रवा अशा प्रकारे सर्व छान एकत्र करून घ्यायचा आणि यावर झाकण ठेवून एक 15 ते 20 मिनिटं असाच झाकून ठेवायचा, जेणेकरून तो लवकर थंड होऊ शकतो. तर इथे 20 ते 25 मिनिटं झाले आहेत. आता आपण झाकण काढून घेऊ आणि पुन्हा हे जे लाडवाचं मिश्रण आहे हे छान एकजीव करून घेऊ. यामधला जो गरमपणा आहे तो पूर्णपणे आता कमी झाला आहे. आता जर तुम्ही याचे लाडू बांधायला घेतलेत तर ते अजिबात बांधले जाणार नाही. मी इथे तुम्हाला दाखवत आहे, कारण की हे जे मिश्रण आहे ना हे अगदी सुळसुळीत आहे. यामध्ये तूप आपण कमी घातलं आहे. तुम्हाला जर याचे लाडू बांधायचे असतील तर तुम्हाला तुपाचं प्रमाण वाढवावं लागेल. तर इथे आपण कमी तुपामध्येच मस्त असे लाडू बनवणार आहोत. ते कसे बनवणार आहोत हे पुढे तुम्ही पाहालच. अगदी छोटीशी ट्रिक वापरायची आणि छान खव्यासारखे अगदी मऊसूत आणि दाणेदार लाडू आपण करणार आहोत. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. यामध्ये मगाशी मी साखर बारीक करून घेतली होती. आता यामध्ये आपण थोडं थोडंसं करून हे जे लाडवाचं मिश्रण आहे हे घालून घ्यायचं.
आणि त्यानंतर आपल्याला हे बारीक करायचं आहे. बारीक करताना आपल्याला फक्त 5 ते 6 वेळा ते फिरवायचं आहे. अगदी खूप पिठासारखं याला पातळ करायचं नाही. तर इथे मी 5 ते 6 वेळा फिरवून घेतलं आहे आणि तुम्ही पाहू शकतात की आपलं जे मिश्रण आहे मस्त असं मऊसूत आहे, पण यामध्ये ना अगदी बारीक असे दाणेदार सुद्धा आहे, म्हणजे याचं टेक्स्चर परफेक्ट असं लाडूसारखं आहे. अशा पद्धतीमध्ये जेव्हा आपण मिश्रण थोडंसं बारीक करून घेतो तेव्हा आपले लाडू सहज वळले जातात. जर यामध्ये तूप कमी असेल तरीसुद्धा याला छान बाइंडिंग येते. तर इथे हे बारीक केलेलं मिश्रण आपण एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेत आहोत. आता तुम्हाला मी थोडंसं जवळून दाखवेन म्हणजे तुम्हाला कळेल की याचं टेक्स्चर कसं आहे ते. तर जसा खवा असतो त्याच प्रकारे याचं टेक्स्चर आहे. अगदी आपण जसं पीठ मळून घेतो त्याप्रमाणे जराही एक बारीक करून घ्यायचं नाही. यामध्ये अगदी थोडंसं तुम्हाला दाणेदार टेक्स्चर जाणवत असेल. आता अशाच पद्धतीमध्ये उरलेलं जे मिश्रण आहे ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊ आणि थोडं थोडं करून बारीक करू. तर इथे सर्व मिश्रण मस्त असं बारीक करून घेतलं आहे. ते मी एका मोठ्या या बाउलमध्येच काढलं आहे. आता आपण हे सर्व छान एकजीव करून घ्यायचं. म्हणजे सर्व मिश्रण छान एकजीव करून घेतलं की लाडू अगदी सहज हे वळले जातात. आता थोडासा यामध्ये गोळा घेऊन पाहायचा, तर बघा अगदी पटकन असा ह्याचा गोळा होत आहे आणि ह्याचा टेक्स्चरसुद्धा तुम्ही पाहू शकतात. खव्याप्रमाणे याला छान टेक्स्चर आला आहे. चला तर आता याचे लाडू बांधायला आपण सुरुवात करूया. तर इथे एका आकाराचेच लाडू दिसण्यासाठी मी चमच्याने हे मिश्रण हातावर घेत आहे. साधारण 2 चमचे घेतले तरी लाडू मस्त असा आपला बांधला जातो. आता थोडासा लाडू आपण असा वळवून घेतला की मग त्यानंतर यावर आपण जे चारोळे आणि मनुके आहेत ते लावून घ्यायचे आणि अलगद थोडासा हा दाबून घ्यायचा. अशा प्रकारे जेव्हा आपण लाडूचं जे मिश्रण आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतो ना, तेव्हा याला छान टेक्स्चर येतो, लाडू सहज वळला जातो, अजिबात कुठेही आपल्याला जोर द्यावा लागत नाही. तर पाहू शकतात पहिला लाडू आपला मस्त असा वळला आहे. आता अशाच पद्धतीने आपण सर्व लाडू बांधून घेऊया. इथे जे मी तुपाचं प्रमाण सांगितलं होतं अगदी योग्य होतं आणि यामध्ये तुम्ही लाडू पाहू शकतात अजिबात बसत नाही किंवा रिलत सुद्धा नाही, परफेक्ट असा लाडू आपला बांधला जात आहे. जर तुमच्याकडून तूप कमी झालं तर मग काय करायचं? जर तुम्हाला असं वाटलं की लाडू बांधलाच जात नाही किंवा मिश्रण खूप जास्त कोरडं आहे तर अशा वेळेस त्यामध्ये पुन्हा 2 चमचे तूप घाला आणि मिक्सरला ते थोडंसं जे मिश्रण आहे ते फिरवून घ्या, म्हणजे लाडू अगदी सहज वळला जाईल. तर चला आता आपण सर्व लाडू मस्त असे बांधून घेऊ. तर इथे तुम्हाला रव्याच्या लाडूची ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये इथे मस्त असे खव्यासारखे मऊसूत आणि दाणेदार आपले लाडू तयार होतात. तर 2 वाटी रव्यापासून आपले जवळजवळ 15 ते 16 लाडू इथे बांधले आहेत. आता यामधला एक लाडू मी तुम्हाला पुढे मोडून दाखवते, म्हणजे तुम्हाला त्याचं टेक्स्चर कळेल की मस्त असं खव्याप्रमाणे मऊसूत आणि दाणेदार आहे. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. माऊलीज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. धन्यवाद.